हा जो कार्यक्रम आपण आज जो आयोजित केला आहे, त्या अगोदर आम्ही आपल्याला एक चित्रफीत ही दाखवलेली आहे. काही माहिती, हा पुतळा कोण बनवणार आहे, आमचे आदरणीय सुतारजी, त्यांचीही माहिती, त्यांचाही उल्लेख याच्या अगोदर या निमित्ताने आपल्या समोर झालेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची इच्छा होती की हा जो पुतळा जो आता बनणार आहे तो कसा बनतोय, कोण बनवतोय, त्याची सगळी माहिती महाराष्ट्राच्या जनतेला च्या समोर आपण मांडली पाहिजे आणि म्हणून त्या पद्धतीची माहिती आपल्या समोर आम्ही लोकांनी ठेवलेली आहे. हा कार्यक्रम छोटेखानी होत असला तरी आज फक्त महाराष्ट्रात नाही पण जगभरातून मला विश्वास आहे ह्या कार्यक्रमाकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत. कारण का शिवराय, छत्रपती शिवराय हे फक्त महाराष्ट्रापुरते नाही आहेत, पण जगामध्ये असा एकही व्यक्ती आपल्याला भेटणार नाही जो छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर जय त्याच्या तोंडातून निघणार नाही, असा एकही व्यक्ती आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून आज जो काही कार्यक्रम आपण घेतोय त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं, आमच्या माध्यमातून हे कार्यक्रम होणं, हे आमचं, आम्ही स्वतःला याबद्दल नशिबात समजतो अशी ह्या निमित्ताने माझी भावना आहे. पण ह्या निमित्ताने आपल्याला हेही मी उल्लेख करेन की ज्या काही घटना तो पुतळा पडल्यानंतर जो काही घातपात म्हणा, अपघात म्हणा, ज्या काही गोष्टी म्हणा, आणि त्यानंतर महायुतीचं आलेलं सरकार, मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय अजितदादा असतील, पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत हा पुतळा कसा बनावा, त्याची डिझाईन कशी असली पाहिजे, कोणी बनवलं पाहिजे, त्याची तांत्रिक माहिती काय असली पाहिजे, या बाबतीमध्ये ह्या तिन्ही मान्यवरांनी अतिशय बारकाईने लक्ष देत असंख्य बैठका मंत्रालय स्तरावर घेतलेल्या आहेत. आज आम्ही जे इथे उपस्थित आहोत ते फक्त राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून मी आपल्याशी बोलतोय. तांत्रिक दृष्टिकोनातून मी जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी हा जो पुतळा उभारण्याचा जो पूर्ण कार्यक्रम आहे तो सगळा आदरणीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे, याचा आवर्जून मी आपल्याला इथे उल्लेख करेन. 2 आठवड्या अगोदर केसरकरजींना आठवत असेल की राज्य नियोजन बैठकीसाठी आम्ही मंत्रालयामध्ये अजितदादांबरोबर उपस्थित होतो आणि तेव्हा आवर्जून अजितदादांनी पुतळ्याची पूर्ण माहिती आमच्या समोर मागितली, संबंधित अधिकाऱ्यांना आमच्यासाठी फोन केला, काय नेमकं काय चाललंय, कुठपर्यंत आलेलं आहे, आणि या बाबतीचं प्रेझेंटेशन पण ते लवकरच या निमित्ताने घेणार आहे. आमच्या महेशकर मॅडम जे मंत्रालयामध्ये असतात त्यांनी जे सगळं ह्या पुतळ्याचं एकंदरीत नेतृत्व त्यांच्या माध्यमातून होत आहे. अतिशय बारकाईने पुतळ्याच्या पूर्ण उभारणीवर लक्ष दिलं जात आहे. म्हणजे मी आपल्याला विश्वास देईन, किंबहुना आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातला आणि जगातले शिवप्रेमी जे आमच्या ह्या कार्यक्रमाकडे पाहतायत, मी त्या सगळ्या जणांना महाराष्ट्र सरकार म्हणून विश्वास देईन की महाराष्ट्राचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं आमचं सरकार असा पुतळा आपल्या शिवरायांचा उभा करतील की जगाला हेवा वाटेल आणि जगभरातून इथे लोक त्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हायला येतील, असं काम या येणाऱ्या कालावधीमध्ये घडणार आहे. सुतारजींबद्दल आम्हाला चित्रफीत दाखवायची होती, पण थोडं वेळ अभावी आम्ही थांबवलं. आदरणीय आमचे सुतारजी ज्येष्ठ आहेत, आज ह्या शुभदिनी ते उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांचे कामाबद्दल अगर आपण आवर्जून तुम्ही सगळेजण गुगलवर जाऊन पहा, सर्वात महत्वाचं आणि उल्लेखनीय काम त्यांनी कुठलं केलं आहे, असंख्य केलेलं आहे. त्यांच्या कामाबद्दल नुसतं महाराष्ट्रात नाही, जगभरामध्ये कौतुक आहे. पण जे गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी जो पटेल साहेबांचा उभा आहे, ते काम पण आदरणीय सुतार साहेबांच्याच माध्यमातून होत आहे. अशा पद्धतीचे जगप्रसिद्ध मूर्तिकार आपला हा पुतळा उभा करतायत. इंदू मिलमध्ये होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तोही स्मारक, पुतळा नाही स्मारक, तेही आदरणीय सुतार साहेबांच्याच माध्यमातून तयार होत आहे. हे मी आपल्याला का सांगतोय, जेणेकरून आपल्या सगळ्या जणांना याची जाणीव झाली पाहिजे की हा प्रकल्प जो उभा राहतोय त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून कुठल्याही पद्धतीने आम्ही कमी पडता कामा नाही, ह्याची काळजी आदरणीय मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री घेत आहेत आणि सार्वजनिक बांधकाम खातंही आमचं घेत आहे. म्हणून चांगल्या पद्धतीने मजबूतीने हा पुतळा येणाऱ्या कालावधीमध्ये उभा राहील.